रमाबाईंना वाईट वाटावं. या देवाची सेवा करण्याकरता शरीर तर चांगलं पाहिजे ना. शरीर जर चांगलं नसेल तर देवाची सेवा करता येत नाही. जगद्गुरु तुकोबारायांसारख्या भक्तांनी देवाला विनंती करावी, देवा तुमची सेवा करण्याकरता माझं सगळं शरीर चांगलं असलं पाहिजे, चांगलं असलं पाहिजे. आमचं शरीर क्षीण होऊ नये देवा, आमची गात्र गलित गात्र अशा प्रकारची अवस्था होऊ नये. गात्रे माझी पांडुरंगा नको जाऊ दे,
नको जाऊ देऊ भंगा, नको जाऊ देऊ भंगा. जाऊ देऊ भंगा, नका जाऊ देऊ भंगा. गात्रे माझी पांडुरंगा,
जगद्गुरु तुकोबारायांसारख्या संत महात्म्याने देवाला विनंती करावी, देवा माझं शरीर गलित गात्र होऊ नये. जेव्हा ना रमाबाई जर स्वयंपाकाला बसल्या तर रमाबाईला देवाकरता स्वयंपाक करणं होत नव्हतं. इकडं देवाने वाट पाहावी, रमाबाई येत नाहीत, आपल्याला पूर्वीसारखा वेळेत नैवेद्य होत नाही. रमाबाईने कसं तरी उठावं, पुन्हा स्वयंपाकाला लागावं.
एव्हाना रमाबाईंना चुलीतला जाळ पुढं घालण्याकरता सुद्धा दिसत नाही. देवाकरता पुरणपोळीचा नैवेद्य होत नाही म्हणून जसा जमेल तसा कधी भाजी भाकरीचा नैवेद्य रमाबाईने दाखवावा. पण पूर्वीसारखं रमाबाई वेळेमध्ये येत नाहीच. आणि मग देवालाच असं वाटलं की आता रमाबाई येत नाहीत ना, तर आपण स्वतःच रमाबाईंकडे जावं. आणि देव विटेवरून खाली उतरले. माझी रमा येत नाही ना, आज मी तिच्या घरी जाईन. आणि स्वतः देव विटेवरून खाली उतरले आणि रमाबाईंच्या घराकडे निघाले. एव्हाना रमाबाईला स्वयंपाक करणं होत नाही, पण कसा तरी रमाबाईनं तो स्वयंपाक करावा. आता मला वेळेत पंढरीनाथाच्या मंदिरात जाणं होईल की नाही विचार करतात दरवाजामध्ये वळून माग पाहिलं तर परब्रह्म परमात्मा रमाबाईंच्या समोर. आई साहेब रमाबाईंनी देवाला हात जोडावे, देवा आजपर्यंत इतिहासात मोठ्या मोठ्या भक्तांकरता विटेवरून खाली उतरल्याचं ऐकलं, देवा आज माझ्या करता आला. हो रमा, तुझ्या करता आलो. तू मंदिरात वेळेत येत नाही, तुझ्या वाचून मला जेवण गोड लागत नाही. ते पुजारी जेवायला घालतात मला, बडवे जेवायला घालतात रमा, पण मला त्यांचं जेवण गोड लागत नाही. तुझ्या जेवणाकरता मी तुष्टलोय. देवा नैवेद्य तयार आहे, पण मला वेळेत येणं झालं नाही, मला चालणं होत नाही. बसा देवा. देवाला खाली बसवलं, देवाला खाली बसवलं, आसन टाकलं, देवाला आसनावरती बसवलं. देव विटेवरून खाली रमाबाईंच्या घरी गेले आणि रमाबाईंनी आपला केलेला वाकडा तिकडा स्वयंपाक देवाच्या पुढ्यात मांडला आणि देवाला सांगितलं, देवा आज हेच घ्या, नाही मला पुरणपोळीचा नैवेद्य तुमच्या करता करणं होत नाही, नाही मला अष्टभोगाचा स्वयंपाक तुमच्या करता, पंचपक्वानाचा स्वयंपाक देवा तुमच्या करता करणं होत नाही, जसा कसा केलेला असेल हा स्वयंपाक गोड मानून घ्या. रमाबाईंनी देवाला जेवायला विनंती करावी. रमाबाईंनी आपल्या हातामध्ये घास घ्यावा, देवाच्या मुखामध्ये घालावा आणि देवाने सांगावं, रमाबाई नेहमी तर तुझ्या हाताने मी जेवतो, आज माझ्या हाताने तू जेवलं पाहिजे. स्वतः गिरी श्री पंढरीरायाने काय करावं, त्या ताटामध्ये हात घालावा आणि आपल्या हाताने रमाबाईला सुद्धा जेवायला घालावं. भक्ताचं आणि देवाचं हे केवढं प्रेम आहे. दोघं एकमेकाच्या हाताने जेवतात आणि जेवता जेवता रमाबाई सांगतात, देवा एक बोलू का देवा, इथून पुढं मला मंदिरात येणं होईल असं मला वाटत नाही. देवा आज जसं आलं ना तसं कायमच माझ्याकडे जेवायला याल का? देवाने सांगितलं, रमाबाई तू काळजी करू नको, काळजी करू नको, मी रोज तुझ्या घरी जेवणा करता येईल. अगं हे घर म्हणजे केवळ तुझ्या एकटीचं घर आहे का? हे घर माझं सुद्धा आहे, मी या घरामध्ये जेवायला येईल. दोघाचं बोलणं झालं आणि अशा प्रकारचं दोघाचं बोलणं झालं, जेवणही झालं. आणि रमाबाईंनी सांगितलं, देवा आता राहा ना, थोडा वेळ इथंच उभा राहा. देव म्हणले ठीक आहे, मी इथंही उभा राहतो. देव उठून उभे राहिले, कमरेवरती हात ठेवले आणि देव रमाबाईंच्याच घरामध्ये राहिले. एव्हाना रमाबाई थकल्या होत्या. देवाला पाहत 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 रमाबाई नुसतं देवाला दिवसभर पाहायच्या आणि देवाशी गुजगोष्टी अशा प्रकारचं करायच्या. आणि शेवटी होता करता असेच दिवस उलटायला लागले. रमाबाईंना चंद्रभागेच्या स्नानाला जाणं होत नाही. आणि खरं सांगू तुम्हाला, आता रमाबाईंना स्वतःची आंघोळ करणं सुद्धा होईना. देवाने विचार करावा, काय करावं हिच्यासाठी. ज्ञानोबराय वर्णन करतात, ते ऋणवैपण फेडावया अंगी, का भक्ताची का आपुलियाची उत्तीर्णत्वा लागी, का भक्ताची या तनुत्यागी परिचर्या करे. हा भक्त जेव्हा त्याचा अंतकाळ येतो ना, तेव्हा स्वतः देव विटेवरून खाली उतरतो आणि रमाबाईंच्याकडं रमाबाईंचे पाय दाबायला देवाने तत्परता दाखवावी. देव खाली उतरावे रमाबाईंच्या घरात, देवाने रमाबाईंचे पाय दाबावे. काय भक्तीचं सामर्थ्य असेल बघा. अखिलकोट जगदाधार रुक्मिणी प्राण संजीवन असणारा सगळ्या जगाचा जगन्नियंता आपण रमाबाईंचे पाय दाबतोय. रमाबाई सांगते, देवा देवा नाही हो, आम्ही तुमची सेवा करावी, देवा आम्ही तुमची सेवा करावी, तुम्ही आमची सेवा करू नये. देवा तुम्हाला नैवेद्य दाखवणं होत नाही, वाकडा तिकडा सुद्धा स्वयंपाक करणं होत नाही देवा, पण तुम्हाला उपवासी बघणं होत नाही. देवा एक काम करा, घरामध्ये आता दुसरं काही उरलं नाही, त्या डब्यामध्ये बघा थोडस पीठ असेल देवा, त्या डब्याच्या शेजारी दुसरं ताकाचं एक भांड आहे, त्या भांड्यातलं थोडं ताक काढा देवा आणि त्या ताकामध्ये थोडं पीठ कालवा. देवाला काम सांगावं, देवानं उठावं, पिठाचा डबा शोधावा, रमाबाईंच्या घरामध्ये पिठाचा डबा शोधावा, त्या डब्यामध्ये हात घालावा, आणि मुठभर पीठ त्या डब्यातून बाजूला काढावं. शेजारी ताकाचं पात्र आहे, त्या ताकाच्या पात्रामध्ये रमाबाईंच्या सांगितल्याप्रमाणे मुठभर पीठ कालवावं आणि देवाने तेच ताक आणि पीठ रमाबाईंच्या सांगण्यावरून कालवून रमाबाईंकडे घेऊन यावं. आणि देव ते ताक आणि पीठ रमाबाईंकडे घेऊन यायचे आणि रमाबाईला सांगायचे, रमाबाई घ्या, हा स्वयंपाक आहे आपला. तेव्हा रमाबाई बोलतात, देवा आजपर्यंत तुम्ही जेवल्याशिवाय मी जेवली का? हे तुम्ही अगोदर घ्या. ते ताक आणि पीठ रमाबाईने देवाला पाजावं आणि देवाने तेच ताक आणि पीठ रमाबाईंना पाजावं. दोघांनी एकामेकाला ताक आणि पीठ पाजवावं. काय भक्तीचं सामर्थ्य असेल बघा. रमाबाईंनी सांगितलं, देवा कुठपर्यंत तुम्हाला मी काम सांगणार, शोभतो का देवा? मला शोभत नाही तुम्हाला काम सांगणं. यापेक्षा देवा तुम्हाला काम सांगण्यापेक्षा तुमची सेवा मी करावी, माझे पाय दाबता तुम्ही देवा, यापेक्षा हा देह पडलेला बरा. देवा जिवंत राहण्यामध्ये अर्थ नाही. रमा रमा, अगं असं बोलू नको रमा, मला तरी तुझ्याशिवाय कोण आहे? देवाला वाईट वाटावं. रमाबाईने देवाला सांगावं, देवा आज तुम्ही हसायचं बरं, माझ्याकडे बघून तुम्ही हसायचं. रमाबाई जमिनीवरती झोपल्या. रमाबाईने देवाला डोळे भरून पाहिलं आणि रमाबाईंनी जमिनीवरती अशा प्रकारचं देवाच्या मांडीवरती डोकं ठेवलं आणि रमाबाई अंतश्वास झाल्या. रमाबाईंचं जेव्हा शरीर शांत झालं, अखिल कोट ब्रह्मांडाचा नायक असणाऱ्या पंढरीनाथाने हे हंबरडा फोडला महाराज. रमाबाई, काय भक्तीचं सामर्थ्य आहे बघा. पंढरीनाथाने रमाबाईंकरता रडावं, धाय मोकलून रडावं. रमाबाई कोण आहे मला तुझ्याशिवाय? आजपर्यंत सगळे नैवेद्य दाखवत होते, तुझ्या नैवेद्यासारखी चव नाही रमाबाई. इथून पुढं तुझी आठवण आल्याशिवाय बडव्यांचा प्रसाद सुद्धा मला बरा वाटायचा नाही. धाय मोकलून रडावं देवानं, धाय मोकलून. आणि शेवटी रमाबाईंच्या देहाची उत्तरक्रिया स्वतः गिरिधारी पंढरीरायाने करावी. ज्ञानोबाराय सांगतात, ते ऋण वैतन फेडावया अंगे, आपुलियाची उत्तीर्णत्वा लागी, का भक्ताची आतनुत्यागी.
परिचर्या करीत भक्ताकरता स्वतःचा देह सुद्धा झिजवणारे हे पंढरीराय रमाबाईंच्या जाण्यानंतर रमाबाईंच्या शरीराची उत्तर क्रिया करतात. ज्या रमाबाईंनी देवाला ताक आणि पीठ पाजलं, ज्या देवाने रमाबाईंच्या घरी येऊन ताक आणि पीठ स्वतः प्राशन केलं, आज तेच देव पंढरीमध्ये चौपाळ्यापासून आपण जेव्हा पुढे जातो तेव्हा उजव्या हाताला ताकपीठ विठोबा म्हणून त्या ठिकाणी विराजमान आहे. ते रमाबाईंचं घर आहे. त्याच घरात आजही पंढरीनाथ विटेवरती अशा प्रकारचं उभे आहेत. त्याच घरामध्ये रमाबाईंनी प्राण सोडला. त्याच घरामध्ये जेव्हा देव रमाबाईंना बोलले होते, रमा हे घर फक्त तुझ्या एकटीचं नाही, हे घर माझं सुद्धा आहे. तेव्हापासून देवाने ते घर रमाबाईंचं नसून ते घर आपलं आहे असं समजलं आणि स्वतः पंढरीनाथ त्याच घरामध्ये विटेवरती अशा प्रकारचं उभे राहिले आणि त्या रमाबाईंच्या घरामध्ये आज सुद्धा त्या घराला नाव आहे ताकपीठ विठोबा. आणि देवाने त्या ठिकाणी ताक आणि पीठ रमाबाईंच्या हातून पिलं म्हणून तो ताकपीठ अशा प्रकारचा ताकपीठ विठोबा नावानं आजही प्रसिद्ध आहे. जेव्हा मंदिराच्या दिशेनं आषाढी कार्तिकीला खूप गर्दी असते ना, तेव्हा बरेच श्रद्धाळू लोक या ताकपीठ विठोबाचं दर्शन घेतात. खरं सांगू, हा परब्रह्म परमात्मा ताकपीठ विठोबा नावाने जो प्रसिद्ध आहे हा मंदिरातलाच विठोबा आहे. मंदिरातून रमाबाईंकरता हा ताकपीठ विठोबा स्वतः यायचा म्हणून करता गिरिधारी पंढरीनाथाचं दर्शन घ्यायचं असेल तर ताकपीठ विठोबाचं दर्शन घेतलं तरी तेवढंच पुण्य आहे. आणि इकडं विटेवरती विराजमान असणाऱ्या रुक्मिणी प्राण संजीवन पंढरीरायाचं दर्शन घेतलं तरी दोघांच्या दर्शनानं तेवढंच पुण्य. आणखी एक बारकावा सांगू का? ताकपीठ विठोबा जिथं उभा आजही उभा आहे त्या देवाची मूर्ती बारकाव्यानं पहा आणि जिथं भगवान परमात्मा सावळ्या अशा प्रकारचं विटेवर पुंडलिकाने दिलेल्या विटेवरती उभे आहेत ना, त्या देवाचा चेहरा पाहिला तर दोघांच्या चेहऱ्यामध्ये यत्किंचित सुद्धा फरक दिसत नाही, यत्किंचित सुद्धा फरक दिसत नाही. तोच हा विठोबा रमाबाईंकरता या मंदिरातून अशा प्रकारचं आलेलं आहे. भक्तीचं हे अशा प्रकारचं श्रेष्ठत्व आहे. केवढी मोठी भक्ती, विशाल आघात अशा प्रकारचं आहे. आपण सर्वांनी एका मोठ्या प्रेमाने पंढरीरायाचं भजन करायचंय. त्या भजनामध्ये.